नमस्कार. फोडणीचं वरण सर्वच बनवत असतील. एकदा अशा पद्धतीने हे खमंग फोडणीचं वरण बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारं खमंग फोडणीचं वरण बनवणार आहोत. फोडणीचं वरण बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण दहा मिनटं भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून झाल्यानंतर आपण अर्ध्या टोमॅटोचा वापर करणार आहोत. एक मिरची, दोन चिमूटभर हिंग, चार ते पाच कढीपत्त्याची पानं अशी हाताने तोडून टाकायची, म्हणजे छान असा स्वाद येतो. पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. फोडणीचं वरण किंवा फोडणीची आमटी बनवताना लक्षात ठेवा, डाळ शिजताना एखाद्या टोमॅटोचा वापर करायचा, म्हणजे छान अशी चव येते. तर इथे आता दोन ते तीन शिट्यांमध्ये आपण डाळ छान शिजवून घेतलेली आहे. तर डाळ गरम असतानाच अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे डाळ छान मिक्स करून झालेली आहे. डाळ मिक्स करून झाल्यानंतर आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे डाळ छान एकसारखी अशी तयार होते. तर इथे आता डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे तुम्हाला डाळ कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे गरम पाण्यामध्ये डाळ छान मिक्स करून झालेली आहे. तर इथे आता खलबत्त्यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन आपण इथे हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. हिरव्या मिरच्यांमुळे छान अशी चव येते फोडणीला. लसूण आणि मिरची आपण ठेचून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा, नक्कीच नुसत्या फोडणीच्या वरणाबरोबर दोन घास जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. आता लसूण आणि मिरची ठेचून झालेली आहे. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे आता मोहरी छान तडतडलेली आहे आणि आता आपण ठेचून घेतलेला लसूण आणि मिरची आहे ती आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरच आपण फोडणी छान खमंग तयार करून घेणार आहोत. तर इथे आता मिरची आणि लसूण आपण छान परतवून झालेलं आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. तर इथे पाहू शकता छान अशी खमंग अशी फोडणी तयार करून झालेली आहे. फोडणी परतवून झाल्यानंतर आपण पातळ उभे चिरून घेतलेला एक मोठा टोमॅटो, अशा पद्धतीने आपण उभा चिरून घेतलेला टोमॅटो आहे. टोमॅटो पटकन शिजला जातो, त्याच्यासाठी आपण इथे उभा पातळ चिरून घेतलेला टोमॅटो फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता टोमॅटो आपण परतवून झालेला आहे. टोमॅटो छान फोडणीमध्ये परतवून झाल्यानंतर आपण पाव चमचा इथे हळदीचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणी छान खमंग तयार करून घेणार आहोत.
तर इथे आता पाव चमचा आपण हळदीचा वापर करणार आहोत. डाळ शिजतानासुद्धा आपण हळदीचा वापर केलेला आहे, लक्षात ठेवा. तर इथे आपण पाव चमचा आपण हळदीचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये थोडीशी हळद वापरल्यामुळे कलर छान येतो. तर इथे आता आपण फोडणी छान परतवून झालेली आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण डाळ छान फोडणीला देणार आहोत. तर इथे आता डाळ फोडणीला दिलेली आहे आणि आता आपण डाळ व्यवस्थित अशी एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त अतिशय चविष्ट अशी ही खमंग फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. तर इथे आता वरण आपण ढवळून झालेलं आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आपण वरण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर हे वरण आणखीन वेगळ्या चवीचं हवं असेल तर तुम्ही इथे आमसुलाचा वापर करू शकता, म्हणजे कोकमचा वापर करू शकता. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर वरण एकदा ढवळून झालेलं आहे. आता आपण इथे दोन ते तीन मिनिटांसाठी वरण छान उकळून घेणार आहोत, म्हणजे फोडणीचा छान असा स्वाद वरणामध्ये उतरतो. तर इथे दोन ते तीन मिनिटांसाठी वरण छान आपण उकळून घेणार आहोत. तर इथे आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, वरणाला छान उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा, नक्की दोन घास जास्त जेवाल. बनवायला सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असं हे फोडणीचं वरण तयार होतं. तर इथे आता हे मस्त खमंग असं फोडणीचं वरण तयार करून झालेलं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.